गुंतवणुकीवर चांगला परतावा देतो असे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची तब्बल 380 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या भामट्याला थरारक पाठलागानंतर पोलिसांनी अटक केली. अंबर दलाल असे आरोपीचे नाव असून गेल्या 12 दिवसांपासून पोलीस त्याचा 3 राज्यात पाठलाग करत होते. अखेर त्याला उत्तराखंडमधून बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीने सुमारे 1000 गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याचा संशय असून आतापर्यंत 600 तक्रारदार पोलिसांकडे आले आहेत. त्यामध्ये अभिनेते अनु कपूर यांचाही समावेश आहे. या प्रकरणी या पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर आरोपी अंबर दलाल मुंबईतून फरार झाला. तिथून पळाल्यानंतर तो गुजरात, राजस्थान व उत्तराखंडमध्ये वास्तव्य करत होता. अखेर पोलिसांनी त्याला अटक केली. ओशिवरा पोलिसांनी 15 मार्च रोजी रिट्स कन्सल्टन्सी सर्व्हिसेस कंपनीचे मालक दलाल यांच्या विरोधात सुरुवातीला डझनभर गुंतवणूकदारांची 54 कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. जुहू येथील फॅशन डिझायनर बबिता मलकानी यांच्या तक्रारीवरून या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणी तक्रारदारांची संख्या वाढली, त्यामुळे फसवणुकीची रक्कम 380 कोटी रुपये झाले आहे. आतापर्यंत 600 तक्रारदार पोलिसांकडे आले आहेत. फिर्यादींच्या तक्रारीनुसार एप्रिल 2023मध्ये एका मैत्रिणीने तिची ओळख अंबर दलालशी करून दिली. त्याने तिला गुंतवणुकीवर आकर्षक नफ्याचे आमिष दाखवले, तसेच देऊ केला. तसेच दर महिन्याला 1.5 ते 1.8% परतावा देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र पैसे काही परत मिळाले नाहीत. या प्रकरणी गुन्हा दाखल होण्याच्या एक दिवस आधीच म्हणजे 14 मार्च रोजी अंबर दलाल हा फरार झाला. पोलिसांनी जुहू, अंधेरी व दहिसर परिसरात त्याचा पोलिसांनी शोध घेतला, पण तोपर्यंत दलाल गुजरातला पळाला होता. त्याच्या मागावर पोलीस पथक गुजरातला गेले. काही दिवस गुजरातमध्ये राहिल्यानंतर आरोपी राजस्थानला पळाला. तिथून तो उत्तराखंड येथे पळाला. या काळात त्याने 6 हॉटेलमध्ये वास्तव्य केले होते. अखेर पोलिसांनी उत्तराखंडमधून त्याला बेड्या ठोकल्या आहेत.